नमस्कार मित्रांनो, भारत या देशात धर्म हा विषय तसा दुय्यम आहे. रोजच्या जगण्यात धर्माचं कर्मकांड, धार्मिक नियम, अटी, शर्ती किंवा धर्मावर आधारूनच रोजचं जीवनमान किंवा दिनचर्या हा विषय भारतामध्ये फारसा गांभीर्याने घेतला जात नाही आणि त्याला कारणंही तशी ठाशीव आहेत. पण जात हा विषय तुमच्या रोजच्या जगण्यात ठसठशीत उठून दिसतो. जातीचं वास्तव हे तुम्ही काही काहीही केल्या नाकारू शकत नाही. हे वास्तवच आहे. आता हा सगळा विषय उलगडून सांगणे किंवा बोलणे, तसंच या विषयावर यथासांग चर्चा करणे खरं तर हा आजचा आपला विषय नाहीच. लोकसभेची निवडणूक धर्मावरून जातीवर येऊन कशी अडकली हा खरा विषय आहे. मित्रांनो, या निवडणुकीच्या आधी गेले कित्येक दिवस भाजपा या सत्तेत असलेल्या पक्षाचा सर्वेसर्वा नरेंद्र मोदी यांनी ही निवडणूक धार्मिक मुद्द्यावर आणून ठेवण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले. अगदी कसोशीने प्रयत्न केले. तीनशे सत्तर कलमाचा गवगवा करून मुस्लिम समाजाला सतत डिवचण्याचा अतोनात प्रयत्न झाला. अयोध्येतील राम मंदिराचा विषय तर इतका तापवण्याचा प्रयत्न केला गेला की त्या तापाचे चटके भाजपा आणि त्यांच्या महानायक मोदींनाच जास्त बसू लागले. गेल्या दहा वर्षात सरकार म्हणून मोदी या व्यक्तीकडून कुठलंही भरीव, वाखाणण्याजोगं आणि आवर्जून ज्याचा गौरवाने उल्लेख करावा असं कुठलंही काम झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये मोदी यांनी त्यांचं नेहमीचं धार्मिक ध्रुवीकरणाचं कार्ड खेळणं अपेक्षित होतंच. पण इंडिया आघाडीच्या थिंक टँकमध्ये या सगळ्या चालींचा विचार आधीच करून झालेला होता. त्यामुळेच मोदींनी जेव्हा अबकी बार चारसो पारचा नारा पुकारला तेव्हा इंडिया आघाडीला मोदी आणि भाजपाला घेरायला आयतं कोलीत मिळालं. बहुमतासाठी दोनशे बहात्तर खासदार आवश्यक असतात. स्थिर सरकारसाठी त्यात फार फार तर वीस तीस खासदारांची आणखी गरज. मग आहे त्यात तीनशे तीन खासदारांच्या आकड्यांनं मोदीचं काय दुखत होतं? पण आला माज आणि सोडली लाज, तसं स्वतःचं स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याचं काम मोदींनी केलंय. भाजपाचे काही खासदार जाहीरपणे संविधान बदलण्याची भाषा करू लागले.
आणि त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना मुक्तपणे तसं बोलू दिलं. संविधानाला नख लागतं हे स्पष्ट दिसू लागलं आणि म्हणूनच मोदी सरकारच्या विरोधातील वातावरण पेटलं. इंडिया आघाडीसाठी राहुल गांधी, अखिलेश यादव, तेजस्वी यादव, उद्धव ठाकरे यांनी जातीनिहाय जनगणना हा मुद्दा तीव्रपणे मांडला आणि इंडिया आघाडीत सामील असलेल्या शरद पवारांसारख्या ज्येष्ठ अनुभवी नेत्यांकडून संविधान, आरक्षण, संविधानातले मूलभूत अधिकार या विषयांची मांडणी केली. पिछडा पावे सौ में साठ ही सत्तरीच्या दशकातली राम मनोहर लोहियांची घोषणा असो किंवा जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी ही कांशीराम साहेबांची घोषणा असो, काँग्रेसच्या जाहीरनाम्यात या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव असल्यामुळे जातीची गणितं प्रभावी ठरली. विकास आणि प्रगतीच्या नावावर देशभर जो बोजवारा उडालेला आहे तो उडालेला असताना धर्माच्या नशेत तुम्ही जनतेला कसं गुंगवू शकता? शिवाय धर्माची नशा उतरवायला महागाई, बेरोजगारी, भूक, कंगाली, भ्रष्टाचार हे सगळं संपवणं याच्या बरोबरीनं संविधानाचं रक्षण करणं या देशात महत्त्वाचं मानलं जातं आहे. हेच खरं जनतेनं संविधानाचं रक्षण करणं हा महत्त्वाचा मुद्दा ठरवला, मांडला आणि त्यामुळेच भाजपाला फार मोठा फटका बसण्याची चिन्ह निर्माण झाली. जय हिंद, जय भारत मित्रांनो, धन्यवाद.